नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात K S K social network channel, महाराष्ट्राचे भाग्यलक्ष्मी. के एस के सोशल नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, बातमी आहे क्रीडा क्षेत्रातील पावसाळी रबर क्रिकेट खेळाची. दोन महिन्यांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा क्रिकेट खेळाला सुरुवात करत पावसाळी रबर हंगामाला नुकतीच सुरुवात झाली. के एस के क्रीडा प्रतिष्ठान अंतर्गत गोगवे महाबळेश्वर आयोजित स्वर्गीय विजयदादा देसाई स्मृतिचषक दोन हजार चोवीस ही भव्यदिव्य रबर बॉल स्पर्धा नवी मुंबई या ठिकाणी भूमिपुत्र मैदान येथे पार पडली. दोन गाव एक संघ या संकल्पनेतून साकारलेली ही स्पर्धा तब्बल सोळा संघ व बत्तीस गाव यांना एकत्र करून ही स्पर्धा संपन्न झाली. के एस के क्रीडा प्रतिष्ठानमधील सोळा गाव आठ संघ तर पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमधील सोळा गाव आठ संघ असे दोन गट करून ही स्पर्धा खेळवण्यात आली. दरम्यान दोन्ही गटातून एक एक टीमने फायनलमध्ये जात S B C C Kuroshi Tetli व धोंडेवाडी सशेवाडी अशी लढत फायनलमध्ये पाहायला मिळाली. यावेळी के एस के क्रीडा प्रतिष्ठानमधील S B C C Kuroshi व तेटली यांनी दमदार खेळी करत प्रतिस्पर्धी संघाला धूळ चारत विजयदादा देसाई स्मृती चषकावर आपले नाव कोरले व चॅम्पियन ठरला, तर द्वितीय क्रमांक धोंडेवाडी सशेवाडी यांनी पटकावला. यावेळी यावेळी मालिकावीर म्हणून S B C C Kuroshi संघाचा सुनील शिंदे यांना गौरवण्यात आले, तर उत्कृष्ट फलंदाज म्हणून तेजेश धोंडे व उत्कृष्ट गोलंदाज म्हणून अरविंद धोंडे यांना गौरवण्यात आले. तर या संपूर्ण स्पर्धेचे समालोचन जयेशजी भोसले, निलेशजी मर्डेकर, निवृत्ती शिंदे यांनी केले, तर गुणलेखकाचे काम अक्षय कदम यांनी सांभाळले. तर याचवेळी व्यासपीठावर उपस्थित सर्व क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती तसेच विविध क्रिकेटपटू, उद्योग क्षेत्रातील मान्यवर यांचे मंडळाच्या वतीने श्री संतोषजी देसाई यांनी स्वागत केले.